इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या Society for Applied Microwaves Electronics Engineering and Research या संशोधन आणि विकास संस्थेनं साखरेचं प्रमाण मोजण्याचं तंत्रज्ञान दोन खाजगी संस्थांना हस्तांतरित केलं आहे. ब्रिक्स या मायक्रोवेव्ह आधारित मापन प्रणालीच्या मोठ्या प्रमाणातल्या उत्पादनासाठी तोष्णीवाल हायवॅक प्रायव्हेट लिमिटेड आणि सर ऑटोमेशन इंडस्ट्रीज यांच्याबरोबरच्या तंत्रज्ञान हस्तांतरण करारावर स्वाक्षरी झाली. माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे सचिव एस कृष्णन यांच्या उपस्थितीत आज मुंबईत हे तंत्रज्ञान हस्तांतरण झालं. हे ब्रिक्स मापन तंत्रज्ञान ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊसाचा रस अधिक अचूक आणि कार्यक्षमतेनं तयार करण्यात उपयोगी ठरेल, असं माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे सचिव एस कृष्णन यांनी सांगितलं. यापूर्वी ब्रिक्स तंत्रज्ञानाची तपासणी आणि चाचण्या पुण्यातल्या श्री संत तुकाराम साखर कारखान्यात पार पडल्या आणि पुण्यातल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट या साखर कारखान्यानं त्या प्रमाणित केल्या.